ओम भवती भिक्षां देही.
काय रे, रोज काय वेळेवर आला ना? चल कॉलेजला.
अवघा योग खोल झाला, ऐशी थोर दृष्टी धरा, ऐशी थोर दृष्टी धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षि यमामृतात्. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षि यमामृतात्.
ज्ञानेश्वर महाराज की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय.
तू विटेवरी सखये बाई हो करी कृपा, माझे मन लागो तुझ्या पायी हो करी कृपा. तू विटेवरी सखये बाई हो करी कृपा, माझे मन लागो तुझ्या पायी हो करी कृपा. तू सावळ सुंदरी हो करी कृपा, लावण्य मनोहरी हो करी कृपा. निज भक्ता करुणा करी हो करी कृपा. पंढरपुरी राहिली, पंढरपुरी राहिली, डोळा पाहिली, संती देखिली, वरुनी विठाई वरुनी विठाई. सच्चिदानंद अंबाबाई हो करी कृपा.
करी कृपा उजळ कुळ दीपा, बोध करी सोपा, येऊन लवलाही येऊन लवलाही. सच्चिदानंद अंबाबाई हो करी कृपा.
काय लिहावं त्याला? चिरंजीव लिहावं तर कर्तृत्वानं मोठा आहे, दंडवत लिहावं तर वयानं लहान.
ज्ञान वयापेक्षा श्रेष्ठ असतं गुरुदेव.
अद्याप आम्ही त्याला ज्ञानी असलेलं मान्य केलेलं नाहीये. साधका, हेच कोरपत्र नेऊन त्याला दे आणि सांग, आम्ही हे पाठवलंय, हाच त्याचा सन्मान आहे.
नाना गोपुरी पुतळ्या असती, वक्रांगे वक्रदृष्टी पाहती, लाघव देखता भरे वृत्ती, परंतु तेथे क्रिया भाग. दादा, कोरपत्र आहे रे हे, एक अक्षरही नाही यावर. हे बघ मुक्ते.
गुरुदेवांना प्रश्न पडला, आपण वयाने लहान पण योग्य आहात, आपणास आशीर्वाद द्यावा का नमस्कार लिहावा?
ज्ञानदा, चौदाशे वर्ष तपश्चर्या करूनही या कागदासारखा कोराच राहिला रे हा.
मुक्ते, ते महान योगी आहेत. जन्म मृत्यूवर विजय मिळवलेले चांगा वटेश्वर आहेत. जीव जंतू प्राणी मात्रांवर राज्य करतात ते. त्यांच्याबद्दल असं बोलू नये.
ज्ञाना, निरभ्र आकाशासारखं हे पत्र आहे, यावर तू अक्षर संस्कार कर. निरभ्र आकाशापेक्षाही त्या तारांगणांची रांगोळी किती शोभून दिसते हे तू त्यांना पटवून सांग.
स्वस्ति श्री वटेशु, जो लपोनी जगदा भासू, दावी मग ग्रासू, प्रगटला करी, प्रगटे तव तव न दिसे, लपे तव तव आभासे.
प्रगटना लपाला असे न खोजता जो.
या पोरानं पासष्ट ओव्या लिहिल्या, अर्थबोध होईल अशी एकही ओवी नाही. या पोराला काय वाटलं? निर्बोध पत्र वाचून मी शांत होईन? या पत्राचं उत्तर मी समक्ष देईन, दृश्यानं देईन. बघून त्याची मती गुंग व्हायला हवी. आता हे म्हणावं आमच्या समोर. साधका, आमच्या प्रस्थानाची तयारी करा.
दादा, मंडळींमध्ये ज्ञानग्रहणाची गोडी निर्माण झाली आहे. पंढरपुरी जाऊन अवघ्या समाजास परमात्म्याचे सगुण दर्शन घडवायला हवे.
दादा, कधी जायचं पंढरीला?
ज्ञानेश्वर महाराज, निवृत्ती महाराज, ज्ञानेश्वर महाराज, निवृत्ती महाराज.
काय झालं विसोबा काका?
चांगदेव आपल्या भेटीला येत आहेत. हातात साप आहे, वाघावर आरूढ झाले. न भूतो न भविष्यती अशी मोठी मिरवणूक आहे.
दादा, चांगदेव आले.
दादा, ते वाघावरून आलेत. आपण त्यांना कसं सामोरं जायचं?
त्यांचं जीवितावर राज्य आहे. आपण या भिंतीलाच विनंती करू. चल ग बाई, आम्हाला घेऊन चल.
ज्ञानेश्वर महाराज की जय, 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 ज्ञानेश्वर महाराज की
ज्येष्ठांचे हे आधी कनिष्ठांनी जाणे केले नारायणा उभे राहते.
म्हणजे दादा संजीवन समाधी घेणार आहे का?
संसारी आसक्त माया मोहेरता,
कोण आलं रे?
ऐसे जे पतिता तारावया,
ऐसे जे पतित.
चोखोबा आलेत सोयराबाईंना सवे घेऊन.
चोखा म्हणे श्रेष्ठ ज्ञानदेवी ग्रंथ, चोखा म्हणे श्रेष्ठ ज्ञानदेवी ग्रंथ, वाचित सनाथ जीव हो. जय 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 जय.
चौदाशे वरुषांचे तापिती रवा.
चौदाशे वरुषांचे तापिती रवासी, गर्व हरविले चालविले भिंतीशी. भेटी झाली ज्ञानदेवाची म्हणून, भेटी झाली ज्ञानदेवाची म्हणून.
आनंदी आनंद गिळोनी राहणे, अखंडित होणे न होतिया.
गोरोबा काका आले बरं.
म्हणे गोरा कुंभार जीवन मुक्त होणे, म्हणे गोरा कुंभार जीवन मुक्त होणे, जग हे करणे शहाणे बापा, जग हे करणे शहाणे बापा.
संत सावता महाराज आले.
योगिया हृदय कमळीचे निधान, दृष्टी लागे झणी उतरा निंबलोण, सावत्या स्वामी परब्रह्म पुतळा, तनु मनाची पुरवणी ओवाळा, तनु मनाची पुरवणी ओवाळा.
हे पहा, संत नरहरी सोनार आले.
पताकांचा भार नामाचा गजर, प्रेमाचा पाझर साधू संता, संतांचा हा दास नरहरी सेवेसा.
गुरुदादा, अवघी पंढरीत जणू आळंदीत अवतरली. संत विसोबा खेचर सुद्धा आले, संत परिसा भागवत, संत सेना महाराज सुद्धा आले.
संत ज्ञानेश्वर महाराज की जय.
सर्वांनी हात जोडावे.